राज ठाकरे आणि उद्धव ठाकरे यांनी संयुक्त पत्रकार परिषदेत आगामी महापालिका निवडणुकीसाठी युतीची घोषणा केल्यानंतर नाशिकमध्ये मनसे आणि शिवसेना उबाठा कार्यकर्त्यांमध्ये प्रचंड उत्साह पाहायला मिळाला. युतीच्या घोषणेनंतर शहरात एकच जल्लोष झाला. आशयाचे पोस्टर हातात घेऊन कार्यकर्त्यांनी ढोल ताशांच्या गजरात ठेका धरला. फटाके फोडत नाचत दोन्ही पक्षांचे पदाधिकारी आणि कार्यकर्त्यांनी आनंदोत्सव साजरा केला. अनेक ठिकाणी ढोल ताशांचा निनाद करत युतीच्या घोषणेचं स्वागत करण्यात आलं. मनसे आणि शिवसेना उबाठा या दोन्ही पक्षातील नेते, पदाधिकारी आणि कार्यकर्त्यांमध्ये मोठा उत्साह आणि आनंदाचं वातावरण असून ही युती Nashik महानगरपालिका निवडणुकीसाठी निर्णायक ठरेल असा विश्वास कार्यकर्त्यांनी व्यक्त केला.
आज माननीय राजसाहेब ठाकरे आणि उद्धव साहेब ठाकरे महाराष्ट्रामध्ये एकत्र झालेले आहेत. दोन्ही पक्ष एकत्र झालेले आहेत. संपूर्ण महाराष्ट्र वाट बघत होता हे दोघं भाऊ एकत्र कधी होतील आणि आज आज मोठा सुवर्ण संधी, सोन्याचा दिवस आहे. एवढंच सांगेल आणि सगळ्या महाराष्ट्राने दोन्ही साहेबांमागे उभं राहावं.
या दोन भावांनी
आज अनेक वर्षाची लोकांची इच्छा होती, ती आज पूर्ण झाली.
आज जी युतीची घोषणा झाली आहे, त्याने पूर्ण महाराष्ट्रभर जनता खुश आहे. त्या महाराष्ट्र जनतेला ते हवं होतं. दोन्ही ठाकरे ब्रँड एकत्र झाले आणि येणाऱ्या महानगरपालिकेच्या निवडणुकीमध्ये दोन्ही ठाकरेंचेच महापौर या संपूर्ण महाराष्ट्रामध्ये असतील. संपूर्ण महाराष्ट्राच्या महानगरपालिका सत्ता ही ठाकरे ब्रँडचीच राहील. महाराष्ट्र नवनिर्माण सेना आणि उद्धव बाळासाहेब ठाकरे शिवसेना पक्षाचीच सत्ता राहील. खरं तर याचं सर्व श्रेय दोन्ही ठाकरे बंधूंनाच जातं, कारण दोन्ही ठाकरे बंधू हे मा- नुसतं मुंबई करता नाही, तर संपूर्ण महाराष्ट्र करता एकत्र झाले.
तुम्ही पाहत आहात VISTA NEWS Marathi.